शहादा तालुक्यातील वडाळी येथील श्री न्यूजचे सहसंचालक सुनील माळी यांच्या कन्या रिद्धी सिद्धीचा प्रथम वाढदिवस उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी माजी सरपंच दीपक पाटील, पोलीस पाटील गजेंद्रगीर गोसावी, ग्रामपंचायत सदस्या कल्पना महिते, पांडुरंग कृषी सेवा केंद्राचे संचालक पांडुरंग चौधरी, उद्योजक कैलास महाजन, डॉक्टर सचिन पानपाटील, डॉक्टर ललित पाटील, अमळनेर पंचायत समितीचे संदीप पाटील, प्लॉटिंग खरेदी विक्रीचे संदीप महाजन, विश्व हिंदू परिषदेचे ललित जगताप, नरेंद्र सोनवणे, माध्यमिक शिक्षक धनराज जगताप, भाजपा युवा मोर्चा जिल्हा पदाधिकारी निखिल माळी, सामाजिक कार्यकर्ते ईश्वर सोनवणे, निंबा महाजन, संदीप माळी, विनायक सोनवणे, भूपेंद्र जगताप, नरेंद्र सोनवणे, गणेश सोनवणे उपस्थित होते. यावेळी रिद्धी सिद्धीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. सुनील माळी व छाया माळी यांच्या संसार वेलीवर रिद्धी सिद्धी या दोन कळ्यांचा जन्म झाल्याने सर्व परिवाराने आनंद साजरा केला. त्यांचा प्रथम वाढदिवस मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात सर्वांच्या साक्षीने व शुभ आशीर्वादाने साजरा करण्यात आला. Shri news रिद्धी सिद्धीला उज्ज्वल भविष्य, निरोगी व चांगलं आयुष्य लाभो अशी त्यांच्या वाढदिवशी त्यांना शुभेच्छा देते. Shri news वडाळी.